असा हा भोंडल्याचा पारंपरिक सण महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी साजरा केला जातो.
Thank you. Welcome back. आता आम्ही निघालोय अद्विकला सोडायला. चाललोय आता स्कूलला, आम्ही सोडतोय. आणि आज अदूच्या स्कूलमध्ये भोंडला आहे, हो ना रे? <laughs> आमचा भोंडला आहे. आम्हाला जायचंय 12 वाजता रेडी होऊन वगैरे. चला आता अद्विकला सोडून येते आणि परत येऊन आवरते सगळं. भेटूया आपण आता भोंडला आहे. आवरलोय, आता निघालोय. कशी दिसते कमेंट करून सांगा. आणि आता उशीर झालाय ॲज युजल, नेहमीच लेट होतो मला. चला पटापट जाऊयात आणि भोंडला करू.
ऑनलाईन असते ना.
हो, ते तर आहे.
म्हणजे पाठ आहेत का
हे सगळे तयार होऊन आले.
हाय, सगळ्यांनी हाय करा ब्लॉगरला.
काय करत आहे? आम्ही आता
भोंडल्याची तयारी करतोय.
डेकोरेशन करतोय.
अरे
भोंडल्याचं महत्व सांग.
भोंडला हा स्त्रियांचा महाराष्ट्रातील स्त्रियांचा पारंपरिक सण आहे. यामध्ये हस्त नक्षत्रातील हत्तीला प्रतीक समजून मध्ये ठेवून त्याभोवती महिला गोल फेर धरतात आणि नाचतात आणि काही पारंपरिक गाणी सुद्धा म्हणतात. याला आपण स्ट्रेस बस्टर सुद्धा म्हणू शकतो. यामध्ये सासू, सुना, नणंद, भाऊजे, मैत्रिणी या सगळ्यांबद्दल काही गाणे आहेत ज्यामधनं आपलं म्हणजे मतही व्यक्त होतं आणि तिथे हसत खेळत आपला पारंपरिक सणही साजरा होतो. आणि यामध्ये खिरापत म्हणून वेगवेगळे पदार्थ आणले जातात. शक्यतो उपवासाचे आणले जातात किंवा काही आपल्या मनाने जो प्रसाद म्हणून दिला जातो आणि तो सगळ्यांनी ओळखायचा असतो. असा हा भोंडल्याचा पारंपरिक सण महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी साजरा केला जातो.
Thank you.
आणलंय स्पीकर?
काय नाही, राधा आणले. सगळ्यांनी खिरापत ठेवली आहे, आता ओळखायला सुरुवात कर. चल श्रुती, ओळख.
साबुदाण्याचा चिवडा.
देव तिला ओळखला. अगं डबे.
डब्बा द्यायचाय मग ओळखायचंय, असंच नाही.
बर, हा डब्बा आहे ना, ह्याचा साबुदाण्याचा चिवडा आहे.
काढ साईडला.
तिलाच ओळखायला लावतेस का?
अगं मला वाटलं तू दुसरं करेल. ओळख तू कोणता पण टिफिन घेऊन. ओळख पटकन. ए नाही, स्वतःची नाही, चल ओळख पटकन. ए टिफिन दे कोणता तरी, स्वतःचा दे. अगं आहे, ते सगळ्यांची टर्न येणार आहे.
ए सगळ्यांनी एक एक डबा घ्या आणि वाजवा म्हणजे होईल.
ओके, ओपन करून बघ. नाही ना.
गोडगोड झालं.
आत्ता आम्ही निघालोय भाजी घ्यायला आणि थोडंसं उद्याचं सामान घ्यायला. उद्या दसरा असल्यामुळे थोडंसं आता धावपळ चालू आहे. घर वगैरे आवरलं, उद्याची तयारी सुरुवात झाली आहे. बघू आता आज सगळं काही मागं झालं असेल. आणि आता ह्याचे फ्रेंड्स भेटणार आहे म्हणून तो एक्सायटेड आहे फार. चला हे बघा, त्याला दाखवते मी एक मिनटं. तो किती हॅप्पी आहे, बापरे बाप, तो फार हॅप्पी असतो त्याच्या फ्रेंड्सकडे जायला. काय हे गॉगल कोण घालतं रात्री?
घालतो मी.
घालतो मी. काय काय गॉगल घालायचं आणि निघायचं. चला.
डोळ्यात घाण जावं म्हणून, जाऊ नये म्हणून. डोळ्यात घाण.
थोडीशी दुपारी साफसफाई पण केली घरातली. चला निघूयात आता. आता आम्ही निघालोय.
बघा.
बघा काय बघा, दिसत नाहीये. मग कशाला घालायचंय गॉगल?
दिसतंय की.
दिसतंय की. हा.
सगळं दिसतंय ज्याने क्लिअर.
<laughs>
ते नवीन गॉगल काय करतंय, ते वरती बघत नसतं.
काय काय
ते नवीन गॉगल माझ्याकडे.
आमचं कार्टून. ॲक्च्युली आम्हाला आज मंदिरात जायचं होतं, पण थोडंसं उशीर झालं आणि घरातलंही आवरायचं होतं, मग म्हणून म्हटलं की नको आज. तर थोडासा मुलांचा मूड ऑफ झाला होता, मग म्हटलं थोडंसं खेळवून आणू, म्हणजे थोडंसं बरे बरे वागतील, रडारडी नाही करणार म्हणून चाललं होतं त्यांचं, आम्हाला जायचं आहे. कसं हे असं असं
हे काय आजी?
चला चला, आता आम्ही ह्यांच्या फ्रेंड्सना भेटतो आधी. ओके.
आपल्या दोघांनी.
खेळून वगैरे आलो आणि आता जेवण वगैरे झालं. आता आपण कुठे निघालोय? आता थोडंसं निघालोय आम्ही
घरी.
बाजारात उद्यासाठी सामान आणायला, हो ना? आणि ह्याची मस्ती चालू. पगला गए हो क्या? <laughs> चला, आता बाजारात जातोय आम्ही. आता रात्रीचे 10 वाजून गेले, अजून सुद्धा इतकी गर्दी आहे इथे. असं वाटत नाहीये की 10 वाजून गेले. आता आम्ही आलो घरी. आता चला, व्हिडिओ संपवते इथंच, एंड करते आजचा.
आणि ते तिथं ते पुढं पुढं तिथं हे आलेलं ते कुत्र.
चला, bye bye, good night. Video आवडला असेल
ते आणि पुढं ते हे की आणि ते पुढे हे हे आलेलं कुत्र.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.